मी इथं आता पाणी टाकायला आलोय. तर इथे गेटच्या तिथं तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, तिथं काम चालू आहे आमचं म्हणून. तर आता एक काम केले आणि आता पाणी टाकायचं. कुठला दादांना पत्रा लागला म्हणला होता?
लागलं कोणास ठाऊक आता. लागला असेल.
ते काय तेच पत्रा लागला असेल ते बघा तिथं दिसतोय ते कोपऱ्यातला.
ते पाय टाकून येतात.
हो, हेच पत्रा लागलाय शंभर टक्के. हे काय ते कोपऱ्यात म्हणत नव्हतो पलीकडे चाललो होतो, हे काय ते आडवा पत्रा लावलाय. तर हा पत्रा आहे ना, तर दादांना कापलाच पायाला. आणि हे इथं सिमेंटने पॅक केले. आता ह्याच्यावर चार पाच दिवस पाणी मारायचं आहे का पाणी?
मला एक मग आणलं असतं तर बरं झालं असतं की.
हा, थोडं थोडंच मारा.
हं?
हो, पाऊस येतो.
पावसाने पाऊस येतोच नंतर. वाळलेच चांगलं ना. तिथून आळूची पानं थोडी न्यायची का?
दोन तास गाडी चालू. हा, कुठे?
आळूची पानं तिथं आहेत.
नाही ते झाडाला केलीच ग. मग सगळं पाणी तिकडे चालले की खाली. इथं सिमेंट पडले.
कुठं?
इथं पण जरा पाणी मारा, इथं पण सिमेंट.
इथं सिमेंट पडले. इथे झाड पण आले. हे ना, हे तर झाड आहे बघा, काय म्हणते त्याला, रामफळाचं झाड दिसतंय ना हे? हे रामफळाचंच झाड आहे, मला ओळखायला येतं की तेच आहे, रामफळाचंच झाड आहे.
खरं एवढं पाणी कशाला फेकताय तुम्ही?
हम्म
बस की दोन.
बास की तिकडं थोडंसं ते. आता मी टाकू का थोडं? हा, मी टाकते.
पत्र
होय, पत्रा कसा लागतोय पलीकडच्या साईडला पत्रा आहे.
लांब टाकायचं नाही. रस्ता का निसर्ग आहे, पाय घसरला दादा.
दादा ते तिथं म्हणत होतं ते बघा तिथं आहे ना, ते बघा तिथून पाय दिला म्हणला आणि ते माती ओली असल्यामुळे ती माती सरकली खाली. मग ते माती सरकल्यामुळे ते पत्रा कापला असं झालंय. तेच पत्रा शंभर टक्के कापलाय, कारण इकडून तर पलीकडे जायला जागाच नाही ना.
तेच कापलं.
हम्म. द्या मी थोडंसं काढते.
असं वाटतं की नदी आहे, सगळं खालीच पाणी टाकाय.
दर दर माझा व्हिडिओ काढ, मी टाकते पाणी थोडंसं.
हा, सगळं खालीच टाकायला लागली पप्पा.
हलवू नको,
एक आमचा ड्रम आणि जायला लागले आम्ही.
हलवू नको. तू किती हलवतोय मोबाईल पप्पांकडे दे. त्यांचे त्यांचे पाय
पप्पा घ्या व्हिडिओ काढा. करायला कुठलं काम
पळून चाललं पाण्याच्या वरचं बघा, भरपूर आहे आता पाणी.
जाऊ दे की.
बास का मारायचं अजून थोडं?
मार्गे मोठा आहे.
मोठं आहे का हे? नंतर साईडचे पत्रे काढणार ते हे नाही.
तर ते परवा दिवशी काढायला येणार वाळले.
आता ते सिमेंट वल्ल आहे अजून म्हणून लावलंय. पप्पा गाय कुठं बांधली बघ, वर खांब्याला आणि खाली टचअप.
होय.
बघा तर.
पण पेरू लागले की भरपूर, किती पेरू लागले.
छोटंसं झाड आहे. तुम्हाला माहिती आहे का हे पान ना, हे पान ना, हे पान आता मला आठवत नाही, पण आमचे पप्पा खायचं बघा कशासाठी तर. हा हो, हे जाड पान असतं आणि त्याचं आंबट आंबट लागतं आणि हे खायचं पप्पा कशासाठी मला आता आठवत नाही, पण खायचं कुठल्या तर
काय माहित काय.
खाऊया का मग आपण पण?
औषधासाठी असतं पान.
खाऊया का मग आपण?
नको कशाला.
मग हे ते कशाला?
हम्म
ते मोठे घे पाणी.
कुठलं मोठं तर ही मगाशी मी आणलेली आळूची पानं तर किती छान दिसायला लागलेत बघा, एकदम हिरवा कलर. आणि ह्या ताज्या ताज्या पानांच्या आळूच्या वड्या बनवते मी. तर इथं मी अद्रक लसूण आणि मिरची दोन्ही पण होती, लाल पण होती आणि मग हिरवी पण होती, तर दोन्ही पण मिरच्या घेतलेत मी. आणि जिरे थोडासा ओवा पण टाकायचा, मग आळूच्या वड्या छान होते. तर ह्याच्यात ओवा ठेवला आहे, तर हा थोडासा ओवा. आणि हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेते. आणि मी ना म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे चिंच आणि गुळाचं पाणी टाकून आळूच्या वड्या करते, तर बघू कशी टेस्ट लागते. त्यामुळे ते चिंच आणि गूळ हे सगळे एकत्रच भिजत घातले आणि आता हे बारीक पण करून घेते. आळूवडी याची मी छान भरून घेतली, पाण्याला पण उकळी आली. तर ह्याच्यामध्ये मी काय घातलं होतं, बेसन आणि जे मसाला बारीक करून घेतला होता तो, थोडंसं मीठ, तीळ आणि जे चिंच गुळाचं पाणी केलं होतं तर ते घातलं होतं. तर एवढं घालून छान असं भरून घेतलं. तर ताट धुवून घेते. ही पण धुतलेली भांडे आहेत आणि इथलं चिंचगुळाचं पाणी. आणि बघा छान स्टीम बसायला लागली आपली. तर आता हे झाकून घेते सगळं, म्हणजे छान वड्या शिजून निघतेत. कसं बसते असं बसेल का? हा असं बसते व्यवस्थित. हे बघा बसले, छान वासायला लागलाय. चिंचगुळामुळं येत असेल बहुतेक, थोडासा वेगळा यायला लागलाय. आम्ही सकाळी नाश्त्याला केलं होतं थालीपीठ केलं होतं. तर हे इथं थालीपीठाचं थोडंसं पीठ आहे, तीळ संपले होते त्यामुळे तीळ तर घेतले थोडेसे. आणि ह्या डब्यात नाचणीचे थालीपीठ केलते, तर हे नाचणीचे थालीपीठ एक आहे. आता चपात्या करायच्या आहेत. भाजीला तर सध्या फ्रीजमध्ये काहीच नाही, त्यामुळे आता भाजी कशाची बनवायची तर तो मोठा प्रश्न पडला आहे. तर हे टाकून देते बाहेर. आणि इथं पण थोडीशी चिंच वाळत घातली, तर डस्टबिन बाहेर ठेवले इकडं, आणि इकडं कांदे वाळायला ठेवले सगळे. म्हणजे सगळे म्हणजे अजून काढायचे आहेत थोडेसे, पण ठेवलेत.
आता वड्या तर शिजायला घातलेत खरं, पण भाजीला आता काहीच नाही. आणि त्यामुळं आता मी वांगी पण झाडाची नाहीत एवढी, वांगी पण कमी झालेत आता, संपलेत. तरी पण मी आपलं बघायला आले, एखादं दुसरं सापडलं तर मग वांग्याचं कालवण करायचं. तर दिसत नाही काय. काल आमच्यात साप निघाला तेव्हापासून मला तर भीती वाटायला लागली. आणि आम्ही आज चाललो आहे पंढरपूरला पण, त्यामुळे भरपूर गवत वाढले सगळीकडं हे झालं आहे. त्यामुळे आता आतमध्ये जायचं पण धाडस होणार खरं तर माझं. कसं बघायचं आणि काय करायचं. आहे का वांगी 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 काही दिसेना, संपलेतच वांगे आणि किडायला पण लागले जराशे. त्यामुळं वांग्याचा थोडंसं ते बघा तिथे एक दिसतंय खाली थोडंसं छोटंसं, दोन सापडली तर बास हे करून. आणि जायचं धाडस पण होणार नाही माझं. काल मी बिना चप्पलचं गेलते, पण ते साप रात्री किती मोठाच्या मोठा बघितल्यापासून भीती वाटायला लागली. घरात येऊ शकतोय आणि हे शेतात म्हणजे तर काय त्याचं बाई. थोडंसं कुठे गेलं वांग लांबून दिसलं की मला आता कशाला बघितलं काही समजेना. पाऊस पडले त्यामुळे घाण तर जास्त झाले. हे बघा इथं आहे, चांगलं आहे का? नाही, खराबच झाले वांगे, नाहीत वाटतं चांगले. हे बघा इथं कांदे पडले थोडे थोडे. ते साप बघितल्यापासून ना माझं असं धाडसच होणार आत जायचं. तसं आतमध्ये जाऊन शोधल्यावर एक सापडणार की एखादं दुसरं तरी. हे बघा इथे एक दिसतंय, कसलं आहे, हा आहे बरं. हे बघा एक सापडलं. एवढं चांगलं नाही वांगे तर जरा जे नवीन नवीन झाड लावलं होतं ना तेव्हा जशी वांगे होती तशी आता नाहीत वांगे, उगाचच कशी तरी एवढी अशी दिसायला पण छान अशी दिसत नाहीत वांगे. कसले दिसायला लागले हे वांग. एखादं दुसरं मग अशी काढून नेलेत खरं त्यांनी, आमचे वाटेकरी आहेत त्यांनी थोडीशी त्यांना पण. हे बघा इथे एक दिसते आणि वरून असं काळं काळं पण झालंय, त्यामुळे त्याला काहीतरी झालंय. तर बघून स्वच्छ धुवून. हे बघा इथं पण एक दिसते, काटे. हे बघा हे असलं काय झालं पिवळं पिवळं. हे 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 थांबा मी आता काढते वांगे पहिली, आणि मग तुम्हाला एखादं चांगलं सापडलं तर मग दाखवेनच. पण वाटत नाही काय असतील वांगे, मला तर काही दिसत नाहीत, चांगली पण दिसत नाहीत. काही भारी वांगे होते, नवीन नवीन झाड लावलं होतं तेव्हा, आणि आता वांगे कसले झाले, झाडं मोठे झालेत म्हणून असे झालेत का काय माहिती, का त्यांना काहीतरी कमी पडले.
तर हे बघा, इथं आपल्या वड्या छान उकडून थंड केलेत मी, एकदम कडक कडक अशा झालेत. आता ह्याला कट करून घ्यायचं आहे आणि मी शेंगदाण्याची पोळी पण करणार आहे. तर इथं शेंगदाण्याच्या पोळीचं सारण, म्हणजे आता आम्ही पंढरपूरला चालले तर संध्याकाळी खाण्यासाठी इथं शेंगदाण्याची पोळी करणार आहे. नंतर भरीत पण केलं, इथं भरीत पण करून ठेवलं आहे, आमरस पण केला आहे, शेवया पण करायच्या आहेत थोड्याशा, आणि हे चपात्याचं पीठ पण मळून घेतलं आहे. आता पटापट वड्या वगैरे करून तळून फ्राय करून घेते. बघा वड्या मी कट करायला लागले आणि छान निघायला लागल्या, तर मी दिसत नाही वाटतं. <laughs> आणि छान उकडून थंड केलं की मग हे पण होते, म्हणजे जसा पाहिजे जेवढा पाहिजे तसा आकार पण देता येतो त्याला. आता ह्या वड्या एका साईडला मी फ्राय करणार आहे, नंतर मग एका साईडला चपात्या आणि झाला स्वयंपाक. एकदम छान व्हायला लागलं. टेस्ट पण करते थोडीशी, छान लागते. किती छान असा आकार आला वड्यांना. आणि मी टेस्ट पण केली तर थोडंसं गूळ आणि काय म्हणतो आपण त्याला, चिंचेचं पाणी घातल्यामुळं थोडंसं आंबट तिखट गोड अशी टेस्ट लागते. छान झाले. तर बाबा एका साईडला गरम करायला ठेवलं आता. बापरे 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 बापरे. आणि हे बघा, हे भांड्यांचं पहिलं असते, एवढी सगळी आता भांडे घासायचे, तरी मी जास्त भांडे पडू देत नाही, काय केलं की पटकन घासून ठेवत असते. त्यामुळे आता हे थोडंसं पाण्यात भिजत घालते. आणि मला आळूची पानं खाल्ली का माझ्या घशामध्ये टोचतं थोडंसं, कशाने काय माहिती. आता मला वाटलं चिंचगुळाचं पाणी घातलं एवढं होणार नाही, टोचणार नाही, पण लगेच टोचतंय. तर बघ असं एक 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 सगळं ठेवून घेते असं. कॅमेऱ्याला हे बघा काहीतरी धूळ बसले होते. तेलकट हात स्वयंपाक करताना हात कुठं स्वच्छ असतो, स्वच्छ म्हणजे तेच स्वयंपाकाचं किचनचं काय ना काहीतरी असतंच की, तर ते तेलकट लागलं की मग असं ब्लर असं एकदम क्लिअर असं दिसत नाही.
आणि ते पटापट एवढं सगळं आळूवड्या आता पसरून घेते आणि स्वयंपाक करते. वेळ झाला आहे, आम्हाला जेवण करायचं आहे. जेवण करून मग आवरायचं आणि जायचं आहे. नंतर संध्याकाळी तीन नंतर पाऊस पडतो आणि मग पंढरपूरमध्ये जाऊन पण आता महिना झाला घर बंद आहे, ते सगळं स्वच्छ करायचं आहे. आणि नंतर मग आई दादा आहेत तर मग इथलं सगळं आवरून मग उद्या येणार आहेत ते. बसते का नाही? बसते, तसंच बसायचं. आणि हे काय एवढं उकडलंय, त्यामुळे उकडल्यामुळं कसं जास्त नाही फ्राय केलं तरी चालते. छान झालेत एकदम मस्त अशा आळूवड्या झालेत आपल्या. आता पटकन चपात्या आणि शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे करून घेते. तर तुम्हा सगळ्यांना मला एक सांगायचं आहे, आता म्हणजे तुम्ही आता म्हणजे माझे जेवढे आता मोठे व्हिडिओ बघताय ना, तर ते सगळे गावाकडचे व्हिडिओ होते. आणि मग आता म्हणजे आता हा व्हिडिओ आहे ना सुरुवातीचा, तो पण गावाकडचाच व्हिडिओ आहे. आणि आम्ही गावाकडं अजून आमचं राहायचं खरं तर प्लॅनिंग होतंच, पण झालं काय, आमच्या घरात अचानक सापच निघाला. आणि घरात म्हणजे बाथरूममध्ये निघाला आणि बाथरूम कसं घराच्या आतमध्येच आहे. आणि मग असंच आम्ही संध्याकाळचं एक जवळपास एक सव्वा आठ वाजत आल्या होत्या आणि सव्वा आठ वाजता आम्ही जेवण करायची सगळी तयारी होती. मी निम्मा अर्ध सामान किचनमधून आणून पण ठेवलं होतं हॉलमध्ये. आणि जेवण करायचं म्हणून आमचं दादा गेलतं, म्हणजे हात धुवायला गेलं होतं आणि त्यांना मग आतमध्ये दिसला. मग दिसला, मग नंतर मग मी पण बघितला आणि मग ते साप बाहेर येऊ नये म्हणून आम्ही काय केलं, लगेचच दरवाजा बंद करून घेतला. आणि नंतर मग आता साप म्हणल्यावर तर मोठा दिसत होता चांगला, अंगठ्यापेक्षा मोठा होता आणि काळा होता, त्याच्यावर थोडंसं डाग पण होता असं पांढरं पांढरं, आणि ते विषारी पण होता. नंतर मग आमच्या तिथंच म्हणजे आमचं शेड आहे, त्या शेडमध्येच वाटेकरी आमचे राहतात. मग त्यांना मग बोलवायला गेलो आम्ही, कारण साप मारायचं म्हणल्यावर त्याला धाडस लागतं आणि साप कोणी मारला नव्हता, त्यामुळे मग ते वाटेकरी आहेत आमचे, त्यांना बोलवायला गेलो आम्ही. आणि मग ते आले. नंतर मग आता मोठा होता म्हणल्यावर मग ते एकट्याचं पण त्यांचं धाडस होणार, त्यामुळे अजून आमच्या शेजारचे आहेत त्यांना बोलवलं. असं मिळून दोघं आले. दोघं येऊन बघायला लागले बाथरूममध्ये, सगळीकडे बाथरूममध्ये शोधायला लागले साप कुठं दिसतोय काय दिसतोय. बाथरूममधनं सापच गायब झाला. नंतर मग गेला कुठं गेला कुठं साप म्हणून जवळपास एक सव्वा आठ वाजल्यापासून जी शोधत होते ना, तर सव्वा आठ वाजल्यानंतर ते सव्वा दहा वाजल्या बाथरूममध्ये शोधला, बाथरूमच्या बाहेर शोधला, सगळीकडे. आता पलीकडच्या साईडला वांगे वगैरे लावलेत, ते नंतर तिकडं बघितलं तर तिथं पण नव्हता. मग आमचं जेवण पण झालं नव्हतं अजून आणि दहा सव्वा दहा वाजेपर्यंत साप शोधला. पण त्यांना असं वाटायला लागले की म्हणजे आम्हाला भासच झाला असेल. आता बाथरूममध्ये दरवाजा बंद केलाय म्हणलं बाथरूममध्ये तर साप पाहिजे होता, पण बाथरूममध्ये पण साप नव्हता. मग नंतर मग त्यांना असं वाटायला लागले की म्हणजे जे मारायला आलते ना, तर ते म्हणायला लागले की साप नसेल तुमचा भास वगैरे असं काय तर असेल. पण आता दोघांचा कसं असेल, आता दादांचा असेल तर एक वेळ ठीक आहे, पण मला पण दिसला होता ना. मग त्यामुळं मग असं सगळं म्हणलं चला आता जाऊ द्या, वेळ पण झाला, कुठं साप पण दिसेना, म्हणून आम्ही जेवण पण केलं नव्हतं. मग सव्वा दहा वाजता आम्ही जेवण करायला बसलो.
नंतर असं भीती वाटायला लागली ना, आता बाहेर म्हणल्यावर एक बाहेरचं जरा वेगळंच पडतं आणि घरात म्हणल्यावर थोडं भीतीच वाटते की मग बाहेर. मग आम्ही जेवण वगैरे केलं, जेवण होईपर्यंत एक अकरा वाजल्या. नंतर मग मी भांडी घासायला घेतली आणि आई झाडून मारायला लागल्या होत्या. मग त्या काय म्हणायला लागल्या, आता बाहेरच असं भरून टाकण्यापेक्षा बाहेरच असा कचरा सगळा लावून देऊया, म्हणून त्यांनी असं बाहेर कचरा लावायला लागले. आणि दादांचं अचानक असं लक्ष गेलं बाहेर. मग नंतर दादांना बाहेर कट्ट्यावर दिसला तिथं साप. मग तो साप बाथरूममध्ये होता. बाथरूममधून दरवाजा बंद करताना तो बहुतेक बाहेर आला असेल आणि मग ते बाथ तिथे दिसला. नंतर आम्ही सगळे घाबरलो. संचित झोपला होता आणि ज्यावेळेस पहिल्यांदा साप दिसला होता ना तेव्हा काट्या वगैरे गोळा केलत्या आणि नंतर साप गायब झाला. आणि संचितने काय केलं, कुठं काट्या टाकल्या काय सापडेना पण. संचित त्यावेळेस झोपला पण होता. नंतर काट्या शोधतोय शोधतोय, काट्या पण सापडेना. आम्ही दरवाजा आतून बंद करून घेतलं. नंतर मग आमच्या तिथं वाटेकरी आमच्याच शेडमध्ये राहायला लागले, त्यामुळं त्याचा फायदा त्यांना लगेच फोन केला आम्ही की साप बाहेर आहे वाटतं, तुम्ही येऊन बघा तिथं. मग ते लगेच तिथून आले, तिथंच पुढचं शेड आहे तुम्ही आता बघताय त्या शेडमध्येच ते राहायला लागलेत. मग ते लगेच पटकन बाहेर आले. टॉर्चने बघितलं तर सुरुवातीला ते नाही नाहीच करायला लागले. नंतर नीट लक्ष देऊन बघितलं ना तर किचनचा दरवाजा आहे ना, तर त्या किचनच्या दरवाजाच्या आतमध्ये असं आतमध्ये चालला होता, पण दरवाजाला असं एवढं काही गॅप वगैरे नाही, त्यामुळे त्याला काही जाता येत नव्हतं. नंतर मग आम्हाला त्यांनी सांगितलं, आमचं असं सरळ तीन दरवाजे आहेत ना, मग तीन दरवाजे आहेत म्हणल्यावर मग आम्हाला सांगितलं पलीकडच्या दरवाजाने एकदम शेवटचा दरवाजा आहे टॉयलेटकडे तिकडं, तिथून या. मग तिथून आम्ही बाहेर आलो. संचितने कुठं लाकडं टाकलं तिथे लाकूड सापडे ना काय नाही. मग म्हणजे बाहेरची लाईट लावली, लाईट लावल्यानंतर तिथे एक खराटा होता, त्या खराट्याच्या खाली जाऊन बसला. मग नंतर मग कसं बशा काट्या बिट्या शोधल्या आणि ते काट्याने साप मारला. तर ह्याच्या पुढची क्लिप आहे ना तर ते फक्त साप मारलेला ते दाखवते. आता साप ज्यावेळेस होतात तेव्हा एवढं कुणाचं डेअरिंग होतं व्हिडिओ वगैरे काढायचं, त्यामुळे व्हिडिओ वगैरे काय काढला नव्हता. आणि तुमच्या मनात असा प्रश्न पडेल की ते पुढचा व्हिडिओ बघून की हा साप कुठून आला, म्हणजे कुठून निघालाय काय, त्यामुळे म्हणलं चला आता तुम्हाला सांगितल्याशिवाय काय समजणारच नाही. मग ते साप आम्ही बघितला ना, इतकं मग ते साप मारल्यानंतर इतकी रात्रभर भीती वाटायला लागली, काय रात्रभर झोप पण लागेना काहीच नाही, घाबरून घाबरून सगळं गेलो. कसं बसं आम्ही रात्रीचं झोपलो, मी तर जागीच होती खरं तर. कसं बसं झोपलो रात्रीचं. सकाळी उठलं की नाश्ता केला, दुपारचं जेवण केलं की मी संचितच्या पप्पा आणि संचित आम्ही तिघं पंढरपूरला गेलो. पंढरपूरचं पण घर आता म्हणजे एक महिना झालं बंद होतं, त्यामुळे तिथले मी सगळी भांडी घासून घेतली, सगळी साफसफाई केली, झाडून वगैरे सगळं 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 केलं. आणि मग लगेच आई दादांना पण येता येत नव्हतं, कारण तिथलं पण सगळं आवरायचं होतं. मग आम्ही आलेल्या त्या दिवशी मग आईने मग सगळं बाकीचं मग तिथलं डाळी सगळं भरण्या वगैरे सगळं जे काय आहे ती सगळी तिकडची तयारी केली. आणि मग त्या दुसऱ्या दिवशी आलो. तर आम्ही सापाला भिवून आमचं अजून राहायचं खरं तर प्लॅनिंग होतं, पण ते घाबरून आम्ही खरं तर म्हणलं होतं की एक चार पाच तारखेला पंढरपूरला जायचं असं होतं. तसं आम्ही येणारच होतो, पण ते साप निघाला त्यामुळे थोडंसं लवकरच आलो. तर हे सगळं असं झालं आणि अचानक आम्ही पंढरपूरला गेलो. आणि तुम्हाला असं सगळ्यांना वाटेलच की की काय झालं अचानकच तुम्ही पंढरपूरला गेला किंवा अचानक म्हणजे आता माझ्या व्हिडिओमध्ये पण तसं म्हटलं तर भरपूर गॅप पडला आहे, पण ते साप पुढचा सापाची क्लिप बघून तुम्हाला वाटेल, त्यामुळे म्हटलं चला आता थोडंसं सांगूया. आणि आता सध्या मी आहे माहेरी, तर दोन दोन तीन मी तिकडं पंढरपूरमध्ये सगळी साफसफाई केली, दोन तीन दिवस भांडी वगैरे सगळी सगळी भांडी कट्ट्यावरची घासून घेतली होती, सगळी साफसफाई केली. नंतर मग पप्पांचा बड्डे होता आणि अजून सुट्ट्या पण होत्या थोड्याशा, त्यामुळे म्हटलं चला आता एकदा स्कूल सुरू झालं की नंतर मग काय राहायला येत नाही, मग त्यामुळे मग मी इकडं आले. आता उद्याच्याला चालले बरं का मी पण, त्यामुळे इकडचे तर मला वाटते एकच एकच म्हणजे ब्लॉग येईल. मी एवढं हे पण केलं नव्हतं, व्हिडिओ वगैरे पण काय काढले नाहीत. तर असं आहे. तर त्या एवढ्या छोटीशी क्लिप तुम्हाला दाखवायची होती, तर त्याच्या मागचा एवढा सगळा किस्सा आहे. आणि व्हिडिओ कसं साप वगैरे होता तेव्हा मी काय सांगू शकत नव्हते, कारण इतकं घाबरलं होतं आणि ते कुठं सांगायचं, त्यामुळे ते साप तर दिसतोय पण त्या सापाच्या मागची किलबिल वेगळीच आहे किलबिल. त्यामुळे म्हणलं चला आता तुम्हाला सांगाय म्हणजे तुम्हाला समजेल. पण त्यामुळे गावाकडे राहायचं म्हणलं ना, आणि त्यातल्या त्यात कसं केलं आमचे ते वाटेकरी आहेत ना, त्यांनी खूपच जवळच वांगी लावलेत, मिरच्या लावलेत, काय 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 लावले. त्यामुळं दादा म्हणत होते त्यांनी पण आला असेल, कसा आला कुठून आला कसा आला काय माहिती नाही, पण ते आला अचानक आणि मग असं झालं. आणि विषारी पण होता, मोठा पण होता, त्यामुळे तुम्हाला आता मारले तिथे दिसेल. पण चला आता एवढं माझं झालं सांगून, नाही तर तुम्हाला असं वाटेल की असं फक्त ते बघून समजणार नाही ना, त्यामुळे म्हणलं चला आता सांगूया तुम्हाला. आणि व्हिडिओ पण तिकडचा होता कंटिन्यू, त्यामुळे सांगितलं. आणि आता बघा पुढं केवढा मोठा साप आहे आणि मारला होता, त्यामुळे मारलेला बघा आता.
होय.
काय दाबलं कोण ते तोंडच
नाही सगळं दाबलं.
तोंड दाबलं ना, हा तोंड दाबले नुसतं धरले तर आणि ते हालायला लागल्यावर
तर ते तो हे
त्यांनी
सोडलं हा?
झालं का वळ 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 करायला लागलेलं.
ना चेंबले बघा, त्यांनी दाबलं ते चेंबले बघा.
लय वळवळ
चंबले तुम्ही दाबले
हे झालं
पुन्हा हे बघा मी हाणलं.
मध्ये दाबलंय मग तो तोंड कुठं दाबलंय?
मध्ये दाबलं.
हो घे ना जरा.
हम्म.
मध्ये चेंगरलंय.
ते मध्ये दाबल्यामुळे ते लागलं पळा इकडे हो इकडे.
हा, तेवढ्या मोठ्या येत हा, तोंड दाबायचं असते आहे
नाही, एवढ्या मोठ्या नाही.
वर ढकल गेल्यावर नसतं हं?
का नाही?
तोंड सापडायला पाहिजे की.
एवढं बाकी येतं काय?
ती माझं आहे काय
हं
तिथं मध्ये कुठं काय केलं कोण असतं का आता काय.
मध्ये मारलेलं मग
काय केलं, किती मोठ्याच्या मोठं आहे.
नुसतं असं धरलं होतं.
छोटं लाकूड
लांबीला
इकडे गेलं असलं सापडलंच नसतं.
लागतंय रे, तेवढं मोठं नाही लागत.
नाही नाही, बारीक काटूक पाहिजे, बारीक काटूक हे बघ, दांडा हे दे.
हा कसलं आहे नाही फुसकाय ते हे झालंय
बारक्या दांड्यात हा बुजलंय का?
हे घे, हे घे, खराट्याचं देऊ काय?
हा, तेवढ्याने जाते.
काळजीपूर्वक वागायचं एवढं.
नाही, खराटा दे की, खराटा दे, खराटा दे.
नाही का एवढ्यान जात. खराटा देऊ का मग?
ते काय ते काढले ते
हे
असं येत नाही थांब.
खराट्याच्या आत बसलं,
मग काय तर
कालव्यानं बसलं काय की.
लपलं ते पुन्हा निघाला अजून कालवा शांत झाल्यावर.
लाकूड लागतो. लांब लांब आहे बघा, लय लांबीला आहे.
किती आहे दुप्पट.
आता आता काढ फुट, आता काढ फुट.
काय की राम.
हम्म.